जे बघा सर्व म्हणजे रिटघर मैदानाचे आयोजक मैदान हेच भरवतात. काय मामा, नाव काय तुमचं?
सुनील गोपी.
आणि तुमचं कसं काय नियोजन असते म्हणजे मैदानाचं?
आमचा परफेक्ट निर्णय असतोय, आम्ही पाऊस बघून मैदान ठेवतो. हा, पावसाचा बघताय आणि मैदानच करतोय.
बरोबर. तरी पण पाऊस पडला तरी सुकते लवकर.
हा ना, आपली पाठी पण तशी आहे, कारण अं, आपल्या हनुमंताची बैरीदेवाची कृपा आहे म्हणून आपली <laughs> मैदान चालतंय.
हो. अजून कोण कोण असतात अजून सर्व?
आयोजक आहेत आपले झेंडावाले पंच भगवान शेलके आणि अं, विष्णू भगत वाजे, मी
वाजकर.
पंच.
पण सोडणार पंच सुनील गोपी आयोजक म्हणून सो- मदत करतोय सोडायला. पण अं, सहसा आपल्या मैदानात भांडण नाही होत आणि लोकांचा प्रतिसाद आपला भरपूर आहे.
हो. नाही ना, तसं. हो.
कास कल्याण, मुरबाड आणि खोपिली, खालापूर म्हणून तेवढ्या गाड्या आलत्या आपल्याकडं.
नाही, भरपूर गाड्या आल्या. अड्डा जसा आपण भरतोय तसा पब्लिक पब्लिक आहे.
हां,
<laughs> कसं वाटतं म्हणजे एकदम एवढी पब्लिक वगैरे येत आहे?
काय नाही, पब्लिकला पब्लिक पण आपला साथ देते, कारण कोण भांडण तंटाचे मार्ग नाही आली, कारण आली भांडणाचा नावच कोण करत नाही ना.
<laughs> हो. नाही, आता कमिटी झाल्यापासून ते काय विषय येत नाही.
आम्ही पण लगेच त्यांना शांतता करतो.
हां.
हो. चला, धन्यवाद. चंदर बैलाचे मालक दिनेश शेठ. शेठ, कसं वाटतं अड्ड्याबद्दल बोला काहीतरी थोडा.
आता एक नंबर आहे पलाविलाला बैलांना. तो थोडासा खरा आहे, मी त्यांना सांगितलं होता का ट्रॅक्टर बघून जरा फली मारा.
हा.
फाटी एकच नंबर आहे पळण्यासाठी, पाऊस केल्यासाठी.
हो, आता पाऊस पण आला होता आणि पाऊस अं, पडल्यावर लगेच अड्डा पण सुटतोय.
हो, भरपूर पाऊस पडला तरी पण एवढा पाऊस साधला होता, पण दहा पंधरा मिनिटात पाऊस सुकला एकदम.
हो. जसा घाटावर होते तसा.
घाटावर घाटावर पण इथे चांगला.
<laughs> हो.
सर्व लोकांना आपल्या मुंबईला सांगतो, घाटावर बैल ठेवायच्या इथेच बैल ठेवा. पंधरा दिवसाला किंवा दहा दिवसाला बैल पलवा येते.
मस्त म्हणजे पब्लिक वगैरे पण भरपूर आहे.
सर्व मुंबईवाल्यांचे हाऊस होते. चांगलं मैदान पण चांगलं आहे, नियोजन पण चांगलं आहे त्यांचं.
हो. आपली लोक भरपूर हौशी आहेत. घाटावर पण कुठं मैदान आला तरी.
भरपूर हौशी आहे. दहा पंधरा भाडा भरून घाटावर उभे राहतात, शरद पाच हजारची करतात.
<laughs> हो.
पण इथं माझं म्हणणं तिकडे पै- पैसे कुठं हे करायचे, विनेश करायचं, इथंच हे करा पैसे. हजार दोन हजार टेम्पो इथे येईल, सर्व मुलं बी येतील आपल्या इथे बघायला.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपल्या आपल्यात मस्त मजेशीर होतील शर्ती.
सर्व मजेशीर शर्ती होतील, मैत्री कधी शर्ती करायच्या, कोणी कोणाच्या बी करायची, कोणी रागदोष पकडायचा नाही शरद झाल्यावर.
<laughs> आता या गोष्टीने आता पहिल्यासारखं नाही राहिला आता.
पहिल्यासारखं नाही राहिलं.
हो.
म्हणजे त्याच्यात आपल्या भावासारखी शर्ती करा, काही रागदोष कोणा पकडायचा नाही.
चला, धन्यवाद. गाय जेव्हा का पाट्या मग असे पाऊस पडला मग पाट्या एकदम ओके मध्ये सुकल्या.